शेतकरी मित्रांनो, आज जवळपास हळदीची लागवड ही महाराष्ट्रात सर्वत्रच होत आहे आणि हळदीची लागवड होऊन एक महिना पूर्ण झालेला आहे. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशी समस्या आहे की त्यांना त्यांची हळद ही पिवळी वाटती आहे, काहीचे पानं पांढरे पडलेली आहेत, हिरवेगारपणा आपल्या झाडामध्ये नाही. तर अशी समस्या ही जवळपास बऱ्याचशा शेतकऱ्याची आहे. तर यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे किंवा आपल्या हळदीला पहिली ड्रिचिंग जर आपल्याला करायची झाली तर आपण कुठली करावी, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर सुरुवातीला आपल्या हळदीची लागवण झाली, आपली हळद उगवण झाली, यानंतर आपल्याला पहिली ड्रिचिंग जर करायची झाली आणि आपल्या हळदीमध्ये आपल्याला पिवळेपणा वाटत आहे किंवा पांढरटपणा दिसत आहे, हिरवेगारपणा कमी दिसत आहे, तर यासाठी आपण आपल्या जमिनीमध्ये फेरस आणि यासोबतच आपण ह्युमिक देणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे की आपल्या मुळ्यांची वाढ भरपूर होईल आणि हळद पिकाला फेरसची मात्रा ही थोडी जास्त प्रमाणामध्ये लागत असते. यामुळे हिरवेगारपणा येतो, प्रकाश संश्लेषणाला मदत होते आणि आपल्या हळदीची वाढ ही चांगली होते. यामुळे आपण सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे सुरुवातीला, एकदम सुरुवातीला पहिली ड्रिचिंग जर आपल्या हळदीला कोणती करायची झाली तर ही आपण फेरस आणि ह्युमिक यांची पहिली ड्रिचिंग आवर्जून करा असं मी आपल्या सर्वांना सांगतो. तर आता इथं तुम्ही पाहू शकता, ह्या प्लॉटवरती आपण पाहत आहोत. तर ह्या पिकाला आपण फेरस आणि 1 किलो ह्युमिक, अर्धा किलो फेरस यासोबतच आपण 4 किलो एकरी 19-19 यांचा वापर केला. तर पाहू शकता की तुम्ही अतिशय अशी चांगली आपल्याला इथं हळद बघायला मिळत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही की यामध्ये कुठेही तुम्हाला पिवळेपणा किंवा पांढरट पानं दिसत नाहीत. अतिशय चांगली झाडांची वाढ वगैरे सर्व काही जर बघितलं तर इथं तुम्ही पहा, सर्व काही गोष्टी ज्या आहेत आपल्या हळदीला फक्त आज उगवण होऊन एक महिना, एक सव्वा महिना पूर्ण झालेला आहे, तरी देखील आपली हळद किती चांगली दिसत आहे बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो. एक जवळपास 3-4 पानं आपल्या हळदीला आज इथं तुम्हाला पाहायला मिळत असतील. तर आपली देखील हळद जर आपल्याला अशीच करायची असेल तर मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगेल की तुम्ही पहिल्या ड्रेचिंगमध्ये ह्युमिक त्यासोबतच फेरसचा वापर करा, जेणेकरून काय होईल की आपल्या हळदीला अतिशय चांगल्या पद्धतीनं मुळ्या पण येतील आणि फेरसची कमतरता आपल्या हळदीला पडणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा.